नमस्कार. महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय, तर bandhkam kamgar योजनेत आणखीन चाळीस प्रकारच्या कामगारांना समावेश करण्यात आलेला आहे. तर हे चाळीस प्रकारचे कामगार कोणते आहेत, तसेच bandhkam kamgar योजनेमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये नोंदणी करताना जे काही नवीन डॉक्युमेंट लागणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, याबाबत संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच तुम्ही मोबाईलवरून देखील या कामगारांची नावे माहिती करू शकता, कसे माहिती करणार याबाबतची देखील माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर तुम्हाला देखील महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती यावे लागेल या कामगारांची नावे पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती आहे. तर आल्याच नंतर खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथे दोन नंबर एक नंबरला ऑप्शन मिळत आहे की कंस्ट्रक्शन वर्कर्स रजिस्ट्रेशन, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक पेज ओपन झालेलं आहे, परंतु हे पेज पूर्ण इंग्रजीमध्ये असल्यामुळे आपल्याला याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. तर या तीन बिंदूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर खाली स्क्रोल केल्यानंतर ट्रान्सलेट असं ऑप्शन आलं असेल, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपली भाषा जी मराठी होती, इंग्रजी होती, ती पूर्णपणे मराठीमध्ये झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला देखील नोंदणीसाठी जे काही कागदपत्र आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. तसेच कामगार कोणते कोणते या योजनेस पात्र आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. तर आपण सर्वात आधी आपण जाणून घेऊया की नोंदणीसाठी पात्रताचे निकष कोणते आहेत. तर तुम्ही इथे खाली पाहू शकता की कामगार अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असावा. अठरा ते साठ वर्ष त्यांचं वय असावे, त्यामध्ये त्यांना या योजनेसाठी पात्रता असणार आहे. तसेच गेल्या बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त का काम केले पाहिजे. त्यांनी गेल्या बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस किंवा कमीत कमी नव्वद दिवस तरी काम केलेले पाहिजे बांधकाम कामगार म्हणून, किंवा मी पुढे जे काही चाळीस कामगार सांगणार आहे त्यांचे काम केलेले असणे गरजेचे आहे. आता तर नोंदणीसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते समजून घेऊया. तर बोर्डामध्ये नोंदणी करण्यासाठी फॉर्म व्ही भरावा लागेल आणि खालील कागदपत्रासह सबमिट करावा लागेल. तर फॉर्म व्ही आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिला आहे, तिची लिंक आपण आज या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म व्ही हा डाउनलोड करायचा आहे. तसंच वयाचा पुरावा लागणार आहे, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. आता नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र जे काय फॉर्म आहे तो देखील आपण टेलिग्राम चॅनलवरती दिला आहे. तसेच तुम्हाला तो कसा लिहायचा याबाबत देखील माहिती देणारा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची देखील व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तसेच राहण्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन छायाचित्र, तीन फोटो लागणार आहेत. अशा प्रकारचे एकूण पाच डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत. तर नोंदणी फी किती आहे ते समजून घेणे आता गरजेचे आहे. तर नोंदणी फी ही एक रुपयाचीच असणार आहे फक्त. आता तुम्ही जर एजंट थ्रू गेले तर तुमच्याकडून हजार, बाराशे, दीड हजार काय असेल ती रक्कम ती एक्स्ट्रा घेतात, परंतु खरी नोंदणी फी ही एक रुपयाच आहे. आणि जर तुम्हाला रिन्युअल करायचं असेल तरी देखील एक रुपयामध्येच रिन्युअल देखील होत आहे. जे काय आपण बाहेरून एजंट थ्रू जर केलं तर ते हजार पाचशेचे काही एक्स्ट्रा फी घेते, ते त्यांचे असते. फक्त खरी एक रुपयाच हे इतकीची फीस आहे. तर आता समजून घेऊया की नोंदणीसाठी चाळीस कामगार कोणकोणते पात्र झाले आहेत. तर तुम्हाला खाली जर पाहायला मिळत आहे हिरव्या लाईनमध्ये की नोंदणी, तर तुम्हाला खाली पाहायला मिळत आहे की नोंदणी फॉर्म डाउनलोड करण्यासाठी या लिंकवर क्लिक करा. तर या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक पी डी एफ ओपन होत आहे. पी डी एफ ओपन केल्याच्यानंतर काही अशा प्रकारची पी डी एफ आपल्यासमोर ओपन झाली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती आपलं फॉर्मवरती पाहू शकता काय लिहिलेलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ बांधकाम कामगार नोंदणी फॉर्म अर्ज अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. हा फॉर्म तुम्ही इथून देखील डाउनलोड करू शकता, इथून देखील डाउनलोड करू शकता. तसेच आपण टेलिग्राम चॅनलवर देखील उपलब्ध करून दिलेला आहे. आता खाली आल्याच्या नंतर आपला खाली स्क्रोल करायचा आहे. तुम्ही ह्याच फॉर्मवरती सर्व माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता की खाली आपल्याला कामाचे स्वरूपमध्ये नवीन कामगार पाहायला मिळत आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकता की कामाचे स्वरूप अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. सगळ्यात शेवटला फॉर्म आहे. फॉर्मच्या सगळ्यात शेवटला हा बॉक्स आहे. त्याच्यामध्ये सर्व कामाचे स्वरूपमध्ये कोणकोणते कामगार आहेत, त्यांची नोंदणी किती आहे, नाव सर्व पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की बांधकाम काम करीत असलेले बार वेंडर, वीटभट्टी कामगार, सुतारकाम, सेंटरिंग काम, खोदकाम खोदकाम कामगार, वीज जोडणी कामगार. आता वीज जोडणी कामगार म्हणजे लाईनमन, हे आपल्याला माहीत नव्हतं. लाईनमन देखील या क्षेत्रामध्ये या नोंदणीसाठी पात्र आहे, तो देखील आता पात्र करण्यात आलेला आहे. आभासी छत बसवणारा, फिटर, मदतनीस कामगार, अंतर्गत सजावट करणारा, हेवी इंजिनियर कस्टम, संगमरवर व कादळ्या कात्याची कामे करणारे, गवंडी, बांधकामाच्या ठिकाणी मिक्सर किंवा रोलर चालवणारा, मिक्सर किंवा यंत्र चालक, मोजेक कामगार, पोल पोलिशिंग कामगार, नगरपालिकेचे गटरकाम करणारे कामगार, रंगकाम किंवा वार्षिंग करणारा कामगार, गटरकाम किंवा नळ जोडणी करणारे कामगार, खणकाम कामगार, स्पॅरीमॅन किंवा मिक्सर, रोड स्टॉपिंग, दगड कापणे, दगड फोडणे व दगडाचा बारीक चुरा करणारे कामगार, थॅटचर किंवा लोहार किंवा सेवर किंवा कॉलर, बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक, वेल्डर, वेलशिंकर, वुडन किंवा स्टोन पॉकर, समुद्राच्या धूप प्रतिबंधक बांधकामाचे काम करणारे, चुनाभट्टी काम करणारे कामगार, इतर यापैकी योग्य कामाचा स्पष्ट उल्लेख उल्लेख करण्यात यावा. अशा प्रकारचे सर्व कामगार आहेत. इतर जर तुम्ही कामगार असेल त्यांचा स्पष्ट उल्लेख करून तुम्ही देखील या योजनेअंतर्गत पात्र होऊ शकतात. अशा प्रकारचे चाळीस कामगार आहेत, हे या योजनेसाठी पात्र झालेले आहेत. आता तुम्ही यापैकी जर दुसरा कामगार असेल तर तुमचा स्पष्ट उल्लेख करून तुम्ही देखील या योजनेत पात्र होऊ शकतात. परंतु इतके कामगार जे आहेत ते सर्व आता पात्र करण्यात आलेले आहेत. तुम्हाला यापैकी कोणकोणते कामगार माहीत होते जे पात्र आधीच होते याबाबतची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच तुम्हाला या नवीन चाळीस कामगारांपैकी कोणतं कामगार हे माहीत नव्हतं आजपर्यंत की हे कामगार देखील या योजनेसाठी पात्र असतात, त्यांचं देखील नाव आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंट करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.